रह जाएंगे प्यारे तेरे बोल, ला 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 ला. एक दिवस मातीच्या भावात जाशील माणसा, पण तुझे दोन प्रेमाचे शब्द जगाला प्रेम देऊन गेले पाहिजे. हे तुझ्या आयुष्याची पूर्व कमाई असेल, तुझ्या पूर्वजांची, तुझ्या बापाची, तुझ्या कुळाची. काय काय प्रतिक्रिया, काय चिंतन आहे कथेचं, काय शुकाचार्य महाराजचं तत्वज्ञान आहे. राजा, तू राजा आहेस, पण तुझं भाग्य थोर आहे. तुला कळलं मी मरणार, आणि म्हणून तू लागला संताच्या पायी, चरणाच्या पायी, संतांच्या चरणाची धूळ तुला मिळाली. परमभाग्य परी माझ्या दैवा पार नाही. म्हणून वक्त वेळ कोणासाठी थांबत नाही. आयुष्यातून निघून गेली ही मंडळी. अरे ज्ञानोबा तुकोबा आमचे नातेवाईक नाही, गाडगे महाराज आमचे नातेवाईक नाही, तुकडोजी महाराज आमचे नातेवाईक नाही. नाही तर इथं कोणी हात वर करून दाखवा की तुकडोजी महाराज माझे पंजोबा होते. मग ते आमचे नातेवाईक नसताना सुद्धा आम्ही त्यांची पुण्यतिथी का साजरी करतो? It is a question mark. Dattagir Maharaj आमचे नातेवाईक नाही, मग तरी त्यांचा फोटो आमच्या घराघरात का? त्याचं एकच कारण, कारण संतांची कीर्ती, संतांचं पद, संतांचे कर्म जगाच्या हितासाठी असतं, म्हणून त्यांची पुण्यतिथी. ऐका, मी तुम्हाला सांगेल, आताच ज्यांचं नाव काढलं त्यांनी जगाला आदर्श दिला. ते म्हणतात मी तर निघून जाईल, पण माझं नाव या जगासाठी आदर्श असेल. आणि हीच योग्यता प्रत्येकाने कमावली पाहिजे. मी तर मुलांना सांगेल, आजचे तरुण मुलं, माझं बोलणं ऐका. तुम्ही भागवतामध्ये आले नसेल तर हरकत नाही, तसे तुम्हाला वेळ नाही. या भोंग्याच्या माध्यमातून ज्यांच्या कानावर आवाज चालला असेल, माझ्या तरुण मुलांना, माझ्या मित्रांना आव्हान आहे, गडे हो, असं जीवन जगा की हजारो लोक आपल्याकडे पाहून झुरले पाहिजे. लोकांनी म्हटलं पाहिजे, वा, जीवन असावं असं, घर असावं असं, माणूस असावा असा, नाही का? ऐका, नाम गुम जाएगा, चेहरा बदल जाएगा, मेरी आवाज ही पहचान है, हो गर याद रहे,
नाम गुम जाएगा, चेहरा ये बदल जाएगा, मेरी आवाज।
ही पहचान है, गर याद रहे नाम गुम जाएगा। वक्त के सितम कम हसी नहीं हो, आज है यहाँ कल कहीं नहीं। वक्त से परे अगर मिल गई कहीं, मेरी आवाज ही पहचान है, कर याद रहे तो नाम गुम जाएगा।
चेहरा बदल जाएगा. म्हणून या कथेच्या माध्यमातून उपदेश असेल मायबाप, खिशातला पैसा जपून वापरा, अंगातली ताकद जपून वापरा आणि तोंडातला शब्द जपून वापरा. त्याचं कारण असं आहे, गजेंद्र अतिशयोक्ती जीवनामध्ये करत होता, इतरांना त्रास देणारा, आणि आता मरणाचं संकट आलं. जसा पाणी पिण्यासाठी सरोवरामध्ये उतरला, मगराने पाय पकडला आणि वेदना होऊ लागल्या. तुम्हाला एक सांगतो, मृत्यू कोणी कोणाचा वाटून घेऊ शकत नाही. सब पैसों के भाई, सुख के सब साथी, दुख में ना कोई. आयुष्य निघून जातं आणि बघता बघता आशेवर चाललेलं जीवन, आणि ज्या वेळेला खरी वेळ येत असते अशा वेळेला आयुष्यभराची कमाई पणाला लागते. डोळ्यामध्ये अश्रू, कोणी मदतीला नाही. गजेंद्राचं हेच घडलं. त्याला वाटलं होतं सगळे सगळे सोयरे धावून येतील, मला कोणाची कमतरता आहे, मला कोणाचं देणं घेणं नाही. आता वेळ अशी आली, पाय पकडला मगराने आणि त्याने आवाज दिला, आकांत केला, वाचवा वाचवा.
आता मरतो, वेदना होऊ लागल्या. मायबाप, मरणाचं दुःख कुणाला सांगावं, दुःख सांगावे कोणाला? प्रभू तूची सखा आमुचा उरला, तुझ विन मागू मागू कुणाला, मागू कुणाला साथ, सगळे सोडून दे तिला हात. वंदनीय महाराजचं भजन आहे. आतापर्यंत भीती होती, संसार के आंधी में बह जाने का डर है. शेवटी तेच झालं. जसा पाय पकडला, वेदना होऊ लागल्या, आवाज दिला पत्नीला, अगं मला वाचव वाचव. पण पत्नी ऐकत नाही. तिनं सांगितलं, स्वामी मी तुम्हाला वाचवू शकत नाही, मी जर तुम्हाला वाचवण्याकरता आले मलाही माझा प्राण गमवावा लागेल. तुझा जीव प्रिय तुझ जैसा तसा इतरास नाही का, तुकडोजी महाराज म्हणतात. मुलाला आवाज दिला, मुला अरे तू तरी वाचव बाबा, तुझ्यासाठी हाडाची काडी रक्ताचं पाणी केलं. तर सांगितलं, बाबा मी तुम्हाला वाचवू शकत नाही, तुमचं मरण तुमचं दुःख तुम्हालाच भोगावं लागेल. एक जीवनातलं अंतिम सत्य पहा. जो बंगला बांधला, घर बांधलं, संत म्हणतात बंगला कितीही लाखाचा बांधा, घर कितीही लाखाचं बांधा, पण त्या घरामधली माणसं जर माणसासारखे राहत नसतील तर त्याला स्मशान म्हणतात, घर म्हणत नाही. कबीर महाराजचं प्रमाण आहे. घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, ते ते असावा प्रेम जिवाळा, नको तो नुसती नाती. काय घडलं ऐका. बंगला खूप बनाया बे, अंदर नारायण सोया, आणि त्याची किंमत त्याला नाही. दुर्दैव झालं. ज्या गजेंद्राजवळ देव आतापर्यंत होता, पण त्याने कधी त्याला आठवलं नाही, आणि शेवटी वेळ तीच आली. शेवटी तत्व तत्वाकडे धावत असते, लक्षात घ्या. मला सांगा, आपण अगरबत्ती लावली, त्याचा धूर कुठं जातो, खाली की वर? हा, अगरबत्तीचा धूर वर जातो का? तर तो वायूमध्ये मिळतो. तत्व हे तत्वाकडेच धावत असते, लक्षात घ्या. आकाशातून जरी पाणी खाली पडलं पृथ्वीमध्ये, पण शेवटी पाणी जेव्हा वाहत जातं समुद्राकडे, त्याची वाफ होते आणि वाफ पुन्हा वर जाते, म्हणजे तत्व पुन्हा तत्वाकडे धाव घेत असते. शेवटी हा जीव देवाला शरण गेल्याशिवाय तुम्हाला जीवनामध्ये सुख नाही. गजेंद्राची कथा सांगते आम्हाला, मायबाप संकट आलं हो, कोणी धावून नाही. की माझ्या जीवीच्या जीवना घे करुणा यदुनंदना, आले संकट नैवारी तारी बालका तारी, माझ्या जीवीच्या जीवना. काय भजन आहे.
देवा आता संकट आलं, वाचव. पत्नी आली नाही, मुलगा आला नाही. आणि मग लक्षात आलं, कुठं वरी भोगशील मौजा रे, मग येती यमाच्या फौजा. धनदारा सुतसाती सगळे राखतील दरवाजा, अंतकाळी लोटून देतील काढून घेतील बाजा. महाराज म्हणतात कुठं वरी भोगशील मौजा. सांगाय सांगण्यासाठी हे माझं ते माझं आम्ही नातं म्हणत असतो, पण नातं शेवटी देवाचं जीवाशी जीवाचं शिवाशी आहे. एकच नातं असं आहे जे तुम्हाला वाचवू शकतं, बाकीचे नाते फक्त सांगायला आहे. ऐका, कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का, कसमे वादे प्यार वफा सब बातें हैं बातों का क्या.
कसमे वादे प्यार वफा, बातें हैं बातों का क्या. कसमे वादे प्यार वफा, सब बातें हैं बातों का क्या.
कौन किसी का नहीं जग में, नाते हैं नातों का क्या.
कसमे वादे प्यार वफा, बातें हैं बातों का क्या. कसमे वादे प्यार वफा, बातें हैं बातों का क्या. होगा मसीहा सामने तेरे, फिर भी ना तू बच पाएगा. तेरा अपना अपना खून ही आखिर आग लगाएगा. आसमान के उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा.
आसमान में उड़ने वाले मिट्टी में मिल जाएगा.
कसमे वादे प्यार वफा सब
बातें बातों
का क्या, कसमे वादे प्यार बातें हैं बातों का क्या.
ऐका, मी तुम्हाला चौथ्या वर्गाकडे घेऊन जातो वापस. एक कविता होती, तदितर खगबेने वेगळाले पडाले, उपवन जल केली जे कराया मिळाले, स्वजन जन गवसला त्याज पासी नसे तो, कठीण समय येता कोण कामास येतो. आता कोणी नाही. आणि मग लक्षात आलं गजेंद्राच्या डोळ्यामध्ये अश्रू, बापरे आता हाक तरी कशी मारू त्याला, काय नाक आहे मला. आतापर्यंत त्याच्याच कार्यामध्ये विघ्न आणलं, देवाला नावं ठेवली, त्याला मानलं नाही, आणि आता मरणाची वेळ आहे, ज्यांनी धोका दिला, देवा काय पापी आहे मी, आता करू तरी काय रे बाबा, आयुष्य निघून गेलं, पुन्हा एकदा संधी असती तर परिणाम बदल झाला असता. म्हणून वेळ निघून गेल्यावर हाती काहीच लागत नाही, त्याचं नाव पश्चाताप आहे. डोळ्यामध्ये अश्रू, रडला, आकांत करू लागला, वेदना होऊ लागली, आता मरणार देवा, मी तर तुला असं म्हणू शकत नाही गड्या मला वाचव का, कारण मी तर पापी आहे. पण जर मी ऐकलं होतं की हरीशी करुणा येईल तुझी, आता काय झालं, एवढं म्हटलं देवाचं चिंतन झालं, एक समुद्रामधलं फुल तोडलं कमळाचं, आपल्या सोंडेमध्ये अटकवलं, डोळ्यामध्ये अश्रू आहे, पश्चाताप झाला, देवा आता आयुष्यामध्ये सगळ्याचा त्याग झाला बाबा, आता लक्षात आलं की कोण कोणाचं, आणि मग आता तुझ्याशिवाय मला कोण. शेवटी आलो शरण तुला भगवंता, घेई कुशीत तुझ्या रे भगवंता. त्याने हाक मारली देवाला, दत्तगीर महाराज जरा धावून या, आता कोण आहे तुमच्याशिवाय मला. गजानन महाराज अहो जरा माझी हाक कानी ऐका, तुमच्याशिवाय आता मला कोण आहे. संत माय बाप ऐका माझी हाक. बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे,
दाव रूप ते सावळे विठ्ठला, दाव रूप ते सावळे. जड झाले लोचन एकदा दे दर्शन,
जड झाले
लोचन एकदा दे दर्शन, रमावरा पांडुरंग रे विठ्ठला रमावरा पांडुरंग रे. बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला बा विठ्ठला.
तुझे
विठ्ठला सांग कैसे फेडू, काया ही मलिन माझी चरणासी अंतरू, काया ही मलिन माझी चरणासी अंतरू.
चंदना परी भिजू गंध तुला लावू,
भावभक्तीची अश्रुफुले तुला वाहू, तरी फिटे नाही पांगरे विठ्ठला, तरी फिटे नाही पांगरे. बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे,
नाव रूप ते सावळे विठ्ठला,
दाव रूप ते सावळे. वेद म्हणावे काया काय कुठले नाते, माय बाप बंधू सखा सारे तूच वाटे, माय बाप बंधू सखा सारे तूच वाटे, तुझिया पुढे मी झाले खोटे, माय बाप बंधू सखा सारे तूच वाटे, तरी फिटे नाही पांगरे विठ्ठला,
विसरलो मी देहा
बा विठ्ठला धाव पावरे, बा विठ्ठला धाव पावरे,
नाव रूप ते सावळे विठ्ठला,
दाव रूप ते सावळे.
जड झाले
लोचन एकदा दर्शन,
जड झाले
लोचन एकदा दर्शन, रमावरा पांडुरंग रे विठ्ठला, रमावरा पांडुरंग रे.
बा विठ्ठला धाव पावरे बा विठ्ठला बा विठ्ठला बा विठ्ठला बा विठ्ठला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
विठ्ठल विठ्ठल
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम
विठ्ठल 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 विठ्ठल.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल. ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली.
सर्वांनी टाळी वाजवा. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज श्री दत्तवीर भगवान की जय. जो मज होय अनन्य शरण, त्याचे निवारीन मी जन्म मरण. संतांना सुद्धा हेच आवडतं. आपल्याला काय आवडते ते करू नका, दत्तगीर महाराजांना काय आवडते ते करा, म्हणजे दत्तगीर महाराज प्रसन्न राहील. हे फार महत्वाचं आहे. आणि संतांना काय आवडतं ऐका, आवडे देवासी तो ऐका प्रकार, नामाचा उच्चार रात्रंदिन. गावाच्या प्रसन्नतेत संत प्रसन्न, देव प्रसन्न, विश्व प्रसन्न. सर्वाधी मन प्रसन्न पाहिजे आपले. आणि मन प्रसन्न करण्याचं तत्वज्ञान भगवंताची कथा आहे. आणि म्हणून त्या चिंतन आपण पुढे घेऊन जात आहोत. परमात्मा निघाले गरुडावर बसून. लक्ष्मीने विचारलं, काय हो कुठं चालले? अगं म्हणे माझा भक्त संकटात आहे. कोण तुमचा भक्त? कोण? हत्ती. शब्द काय वापरला? हत्ती. ह शब्द लक्ष्मीजवळ आणि ती शब्द गजेंद्राजवळ. ह्याच्या मधात जेवढं अंतर आहे तेवढ्या वेगामध्ये परमात्मा धावत आले आणि गजेंद्राला वाचवलं, मगराचा नाश केला. पण तो मगर म्हणला, मी असं ऐकलं होतं की तुम्ही वैऱ्याचाही उद्धार करता. म्हणे हो. आणि मग भगवंताने त्या मगराचाही उद्धार केला. काय असेल मायबाप, घासातला घास इतरांना देणे ह्याला संस्कृती म्हणतात, पण दुसऱ्याचा घास हिसून घेणे ह्याला विकृती म्हणतात. समाजामध्ये विकृती वाढली. तुकडोजी महाराज म्हणतात, भारता ग्रहण लागले अति गुलाम जन जाहले, तोडण्या ये बंधना, पाहण्या भारत आपुला पुन्हा, कधी येशील मनमोहना. तुकड्याची आस कर पुरी, तू गरुड सावरी हरी, घे धाव नंद नंदना.
म्हणून या दरबारामध्ये चाललेला हा उत्सव, चाललेला हा सप्ताह अवर्णनीय आहे. माझ्याकडे शब्द अपुरे आहेत का? कारण निसर्गातली देवता सुद्धा या कथेमध्ये हजर आहे, त्यांनाही आनंद होतोय. आणि नियम असा आहे, थोडं वेदांत शास्त्र सांगतो ऐका. नियम असा आहे, जे तुम्ही ज्याला जसं दिलं कधी कधी त्याला ते तसं मिळतं, कधी मिळत नाही. तुम्ही पहा, काही गोष्टी निसर्गाने मान निसर्गानुसार मान्य कराव्या लागतात आणि काही गोष्टी कर्मानुसार आम्हाला भेटतात. मला सांगा, आपल्याला म्हातारपण येऊच नाही असं वाटत जरी असलं तरी म्हातारपण आल्याशिवाय हा राहत नाही. तो निसर्गाचा नियम आहे. काही गोष्टी निसर्गाने भोगाव्या लागतात, जसं प्रारब्ध. अहो, एका रात्रीत काही लोक श्रीमंत झाले आणि एका रात्रीत काही लोक भिकारी झाले. एक वर्ग असा आहे. पण दुसऱ्या गोष्टी अशा आहेत त्या प्रयत्नानंच प्राप्त होतात. एखाद्याला मेरिटमध्ये यायचं असेल तर तिथं प्रारब्ध लागत नाही. एखाद्याला क्लास वन ऑफिसर व्हायचं असेल तर त्याला कर्म लागतो, त्याला अभ्यास लागतो. तसं भक्ती करत असताना कोणाला प्रारब्धानं कोणाला कर्मानं मिळतं. पण काही वर्ग असे आहे, डोळे नसले तरी विद्वत्ता प्राप्त आहे, ह्याला प्रारब्ध म्हणतात. गुलाबराव महाराज पहा, ज्ञानेश कन्या बालांध, डोळे नाही गुलाबराव महाराजांना, पण अंतर्दृष्टी आहे. म्हणजे काय, डोळे नाही पण एकशे अडोतीस ग्रंथ लिहिले. किती? एकशे अडोतीस ज्ञानेश कन्या गुलाबराव महाराज. आणि एवढे कठीण लिहिले का मराठीमध्ये पी एच डी करणारा मराठी लिटरेचरचा प्रोफेसर, क्लास वन ऑफिसर, त्यालाही गुलाबराव महाराजच्या वाक्याचा अर्थ कळत नाही, एवढी कठीण भाषा आहे. तुकडोजी महाराज सांगतात, श्री गुलाबराव बालांध त्यांच्या जीवाग्री शास्त्र आणि वेद हे पूर्वजन्मीचे संचित शुद्ध नोहे प्रारब्ध फुकाचे. म्हणून या गजेंद्राच्या कथेमध्ये आम्हाला एक घ्यायचं आहे. शेवटी आम्हाला आधार कोणाचा असेल तर भगवान परमात्म्याचा आहे. शेवटी अंतरातली इच्छा आहे की देवा राम राम म्हणता जाऊ माझा प्राण. पुढची कथा येते ते म्हणजे शुकाचार्य सांगतात, राजा बळीराजाची कथा. दानाचं महत्व काय असतं? बळी म्हणजे शक्तिशाली, ज्याच्याकडे बळ आहे. काही लोक बोलण्यात बळ आहे, नुसतं बोलण्यात. आपण म्हणतोत ना, त्याच्या काही नांदी लागू नका, याच्या फक्त तोंडातच जोर आहे. लोक म्हणतात ना, हा तसा काही वागत नाही, फक्त बोलतोच. एक व्यक्ती असा आहे तो बोलत नाही पण करून दाखवतो, हा दुसरा प्रकार आहे. म्हणजे आधी करावा विचार, पुढे जाण्याचा निर्धार. संत म्हणतात आम्ही बोलून दाखवत नाही.